नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. काल रात्री झालेल्या पावसामुळे शहरातील गल्ली नंबर चारमधील शेठ गोविंदराम मोटूराम ट्रस्टच्या मालकीची जुनी जीर्ण झालेली इमारतीचा मधला भाग कोसळल्याने इमारतीचे नुकसान झाले असून गेल्या अनेक वर्षापासून ट्रस्टच्या माध्यमातून महापालिकेला अनेक निवेदनं देण्यात आले होते. मात्र महापालिका याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ट्रस्टच्या वतीने करण्यात आला आहे. सुदैवाने काल झालेल्या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तरीही महापालिकेने शहरातील जीर्ण इमारतींकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे बोलले जात आहे.
सेठ गोविंदराम मोटूराम ट्रस्ट याचा चेअरमन. आमची ट्रस्टची ही बिल्डिंग आहे खोलगल्लीमधली, सिटी सर्वे नंबर अठ्ठावीस ब्याण्णव. ला नगरपालिकेला आम्ही दोन हजार सतरापासून वारंवार पत्रव्यवहार करतो आहे की ही बिल्डिंग जुनी जर्जरित झाली आहे, पडीत आहे. तरी नगरपालिकेने, शासनाने त्यांच्या स्तरीने काहीतरी कारवाई करावी, योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. शासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. आज दिनांक दोन नोव्हेंबर रोजी ही मध्यभागी पूर्ण जमीन ध्वस्त झालेली आहे बिल्डिंग. देवाच्या सुदैवाने इथे जीवितहानी काही झालेली नाही आहे, पण बाजारपेठेतली ही जमीन, ही इमारत आहे, जेणेकरून जर पुढचा भाग ध्वस्त झाला असता तर लोकांचा जीव गेला असता. तर शासनाची ही विनंती आहे की आता तरी जागे वाहून काहीतरी योग्य ती कायदेशीर कारवाई करावी व लवकरात लवकर सोक्षमोक्ष निर्णय घ्यावा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.